हॅलो मित्रांनो, आज आम्ही चाललोय मथुरकडे. तर मी, हर्षल आणि सगळे आम्ही मित्र चाललोय मथुरकडं. ना जतीन भाईला तर खूप आनंद झाला, कारण की त्यांनी मथुरला बघायला चाललाय ना, म्हणून त्याला जाम आनंद झालाय ना. हर्षल भाईचा एवढी एक्साइटमेंट वाढली हर्षल भाईची तर काही सांगून फायदा नाही. भाई बघा ना कसा गाडी चालवतो ना, त्याची गाडीची ड्रायव्हिंग बघून मलाच भीती वाटत होती पक्की, पण काय नाही, हेवी ड्रायव्हर हे समजून घ्या, जाऊ दे. रस्त्यानं खड्डं बघत होतं म्हणून जरा आमची गाडी आदलत होती. आता आम्ही चाललो आता नेवाली गावाच्या इथं आम्ही पोचलो. तर आता जरा काहीतरी खाऊन घेतो. तर आलो आम्ही जगदंबा हॉटेलला आणि कुमार शेठ बोलतो मला भूक लागली म्हणून जेवायला गेलो. जेवायला गेलो तर कुमार शेठनी मागवली काही हांडी काही ना काय काय सगळं इथे जेवायला बसलो मस्तपैकी. जेवण बिवण झाला ना आम्ही निघलो आता उसाटण्याला. तर ह्यो लागला मध्ये तर आम्हाला एक मंदिर आहे कोणतं तरी, ह्यो मंदिर लई भारी वाटत होता मला म्हणून व्हिडिओ काढली. तर ह्यो मंदिर कोणतं आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. एक नंबर मंदिर दिसतो पण काय बोला ना. फायनली आता आपण पोहोचलो आपल्या फार्म हाऊसवरती. ही आपल्या मथुरची गाडी टेम्पो. आता या हर्षल बिर्षलचा इकडं उतरतात सगळं जतीनचा. चला आपण आता मथुरकडे जाऊ. मग आता मथुरला बघतो हर्षल भाई, आम्ही सगळं मथुरला बघतोय. बघ कसा बसलाय बिंजोडचा बादशाह, अखंड महाराष्ट्राचा काली mathur ten zero one कसा बसलाय बघा बादशाह. कुमार शेठ बघतो मथुरला, काय बोलतो काय माहित. नंतर आम्ही गेलो ती काही मस्त व्हिडिओ काढली एक हर्षल मी ना कुमार कसा बसलाय. आज जास्त मस्ती करत नव्हता. नंतर न्याला आम्ही त्याला चालवायला, चालवायला न्याला तर बाय आज टाप पण नव्हती टाकली बैलाला, तर मला तर भीतीच वाटत होती जाम. नंतर आपल्या फार्म हाऊसमधून काढला जरा, तिथे रोडवर चालवीत होतो. चालवता चालवताच बघा कशी चालतो कुमार शेठची चाल बघा, बाकी काय बघू नका. नंतर न्याला तिकडं जरा सवल जतीन बोलतो माझी पण व्हिडिओ काढ, मग जतीनला पण काढला. जतीन भाईची चाल बघा एक नंबर ना. ना आज बैल जाम शांत होता, म्हणजे आज एवढी मस्ती करीत नव्हता. नंतर चालून बिलून आपल्या आणला फार्म हाऊसवरती. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
Yeah.